आपल्या हक्कासाठी मी भांडतोय, मी आपल्या हक्कासाठी भांडतोय. तर म्हणून मी प्रश्न विचारला की सभापतींच्या खुर्चीची गरिमा राखण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ती राखली जाणार आहे की नाही?
नाही नाही, एक एक
हो, पण आता मागचं का झालं नाही याचं उत्तर उत्तरामध्ये देतील.
नाही, माननीय दादा.
ते पण देतो, ते पण द्यायला सांगतो.
तुमच्यासाठी सभागृह थांबलंय दादा. काय झालंय, मुंबई महानगरपालिकेवरती ही चर्चा चालू आहे. मागच्या वेळेच्या अधिवेशनात मी लक्षवेधी मांडली होती. लक्षवेधीवरती ज्या अधिकाऱ्यांना चुकीची प्रमोशन्स दिली होती, नियम असा आहे की assistant engineer to executive engineer, executive engineer to ward officer, कुठल्याही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला 3 वर्ष लागतात. 3 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय त्याला वॉर्ड ऑफिसर करता येत नाही. मुंबईत 4 अधिकाऱ्यांना प्रमोशन्स देऊन टाकल्या. हे प्रमोशन्स दिल्याच्या नंतर त्यांना वॉर्ड ऑफिसरची जागा दिली. महानगरपालिकेने इकडे मान्य केलं की 3 वर्षाचा निकष आहे, केलं नाही. मग त्यांना सांगितलं त्यांना बदला, त्यांना त्यांच्या मूळ पदावर न्या, रिव्हर्स करा. मान्य सांगितलं, ठीक आहे. आम्ही प्रश्न विचारला म्हणून केलं नाही. संध्याकाळपर्यंत करतो सांगितलं, संध्याकाळी प्रश्न विचारला, उद्या करतो सांगितलं. दुसऱ्या दिवशी प्रश्न विचारला, म्हणाले करतो म्हणून. सभापतींनी निर्देश दिले की तुम्ही मान्य केलंय तर तुम्ही करा. आता विरोधी पक्षाने विचारलं तर आजकाल तर नियमच झाला की विरोधी पक्षाला विचारायचंच नाही, रेटून न्यायचं. अहो पण त्यांच्या खुर्चीची तर काहीतरी इज्जत ठेवा. म्हणून मी त्यांना विचारलं की त्या खुर्चीला काय अधिकार आहेत की नाही. मी जर असलो असतो तिकडे तर तिथून मी निर्देश दिले होते तर मी त्याला निलंबित करून टाकलं असतं. पण अजूनही त्याच्या बाबतीत निर्णय होत नाहीये. मग हे प्रश्न मांडायचे कसे? म्हणजे तुम्ही मांडलेले प्रस्ताव फक्त आम्ही हो हो म्हणायचं, अजून इम्प्लिमेंटेशन झालेलं नाही. ते अधिकारी तिथेच बसलेत आणि ते अधिकारी सांगतात आमचं कोण काय वाकडं करणार आहे, काय चाललंय काय? नाही नाही, कंटाळा म्हणजे त्यांच्या खुर्चीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, आमचा नाही. आणि एक तर कोण उपसभापती महोदया, ज्यांचं नाव आहे, ज्यांची स्वतःची कमीत कमी 12-13 पुस्तकं निघाली आहेत या खुर्चीच्या महत्वावरती, ते सभापतीच्या खुर्चीचं महत्व काय याच्यावरती पुस्तकं आहेत. माझी तर फारच आहे. नाही, दरेकरांनी नाही लिहिलं. मग त्यांच्या खुर्चीचे कोण मान्य हे ठेवणार, मान ठेवणार? आपण ठेवायला पाहिजे ना दादा. आपण संसदीय कार्यमंत्री आहात. जर सभागृहात कुठला निर्णय होतो तर त्याची अंमलबजावणी नको व्हायला. मग कमीत कमी तुम्ही तर सांगा की बाबा आज संध्याकाळपर्यंत होईल, उद्यापर्यंत होईल.
मग म्हणून खरं म्हणजे आम्ही मागणी करतो की ज्या वेळेला खरं म्हणजे तुम्ही विरोधी पक्ष नेते ज्या वेळेला आपण हा प्रस्ताव मांडतो त्यावेळेला एक तर मुख्यमंत्री असायला पाहिजेत किंवा सभागृहाचे नेते असायला पाहिजेत. अशा प्रथा परंपरा आहेत. आता दादा तुम्ही जर एवढे सिनियर नेते जर हात वर करणार असाल की मला माहित नाही, मी निर्णय घेऊ शकत नाही, अहो तुमच्यासारखा नेता निर्णय नाही घेऊ शकत.
इतका वेळ परब बोलत होते, त्यामुळे मगाशीच येणार होते मी, पण म्हटलं जर काय
नाही, आपल्या आपल्या हक्कासाठी मी भांडतोय, मी आपल्या हक्कासाठी भांडतोय. आमचे हक्क तर चिरडले गेलेत आम्हाला माहिती आहे, पण आपल्या हक्काची किंमत या सभागृहात राहिली पाहिजे.
काय झालं नक्की सांगा मला जरा.
बघा, मी मागच्या वेळेला एक विषय काढला होता, मुंबई महानगरपालिकेमध्ये अधिकाऱ्यांना चुकीची बढती दिली होती, आपल्याला माहित असेल. असिस्टंट इंजिनियरला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बनवलं, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला इमिजिएटली वॉर्ड ऑफिसर बनवलं. त्यावेळेला मी हा मुद्दा मांडला होता की 3 वर्षाचा किमान कालावधी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला वॉर्ड ऑफिसर बनवताना त्याचा नियम असतो, आणि हे त्यावेळेला तत्कालीन त्यावेळेचे मंत्री होते उदय सामंत यांनी मान्य केलं. मग मी अशी मागणी केली होती की जर तुम्ही मान्य करताय तर त्यांना त्या पदावर ताबडतोब बाजूला करा. त्यांनी सांगितलं होतं आज संध्याकाळपर्यंत आम्ही आदेश काढतो. संध्याकाळी मी आपल्याला विनंती केली की दुपारी सांगितलं होतं, संध्याकाळपर्यंत काढलेलं नाही. दुसऱ्या दिवशी मी परत आपल्याला विनंती केली. त्यानंतर 2 दिवसांनी शेवटचा दिवस होता, सकाळी मी परत उठलो आणि आपण त्यावेळेला निर्देश दिले की ताबडतोब संध्याकाळपर्यंत कारवाई करा. आजपर्यंत ते अधिकारी तिथेच आहेत. आता ठीक आहे, मी मागणी करतोय ते ऐकत नाही, कारण माझी मागणी राजकीय असं त्यांना वाटतं, नियमात आहे, सगळं त्यांनी मान्य केलेलं आहे, आणि आपण निर्देश दिलेले असताना जर ते ऐकत नसतील तर म्हणून मी प्रश्न विचारला की सभापतींच्या खुर्चीची गरिमा राखण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ती राखली जाणार आहे की नाही.
काय संसदीय कार्यमंत्री मध्ये
हा, आणि तुम्ही रागाने दिला होता तो निर्णय, कारण ते ऐकत नव्हते म्हणून, बरोबर आहे भाई, thank you.
मी त्या खात्याचा मंत्री नसूनही नाही, त्यांनी अगदी ते हुशार राजकारणी आहेत, त्यामुळे त्यांनी तुम्हाला त्यात इन्व्हॉल्व केला होता.
मी इन्व्हॉल्व वगैरे झाली नाही, मी ऐकते. हां,
नाही, एक तर का आज नाहीये तिघे, मी सांगितलं की केवळ देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी येणार आहेत एवढाच विषय नाही, तर राज्याची जी शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप महत्वाची योजना आहे तिचा आज 2 हप्ते एका वेळेला दिले जाणार आहेत, जवळजवळ 1 कोटी 27 लाख शेतकऱ्यांना वगैरे. दुसरं, त्यामुळेच मग मला पुण्यात जायचं असूनही असं ठरलं की मी थांबेल. एक मी लिहून घेतोय, 2, आणि सगळं उत्तर देणार आहेत ना उद्या, त्या उत्तरात ते देतील उत्तर.
नाही एक तास नाही नाही एक एक
हो, पण आता मागचं का झालं नाही याचं उत्तर उत्तरामध्ये देतील.
नाही माननीय दादा,
मग तुम्ही उत्तरामध्ये सभापतींचा कसा अपमान झाला हे सांगणार का?
ते पण देतो, ते पण द्यायला सांगतो.
नाही आपण आता असं करू,
हे सांगा उत्तरामध्ये उद्या की सभापतींनी निर्देश देऊन देखील त्यांचं मी पालन केलं नाही, त्यांच्या निर्देशाचं
नाही नाही, राहिलं का तेच नाही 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 नाही, माननीय सभापतींबद्दलचा तुमचा आदर जो असा ओसंडून वाहतो आहे तो बघून मी सद्गदित झालो आहे. पण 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 मला असं वाटतं की ही अडचण समजून घ्या. उत्तर देताना हे उत्तर दिलं पाहिजे. म्हणजे एरवी समजा इतक्या चर्चेचं उत्तर सगळ्यांचं दिलं जात नाही, तर ह्या स्पेसिफिक विषयाचं उत्तर देणारे उद्या जे कोणी असेल त्यांनी दिलं पाहिजे असं मी आग्रह करतो.
ठीक आहे, स्वतः ते पाठपुरावा करणार आहेत ना. हां,
या ठिकाणी या सभागृहाची चर्चा होते आणि आपले निर्देश फॉलोअप झालेत की नाही, तुमचं कार्यालय बघतं की नाही? मग तुमचं कार्यालय बघायला पाहिजे ना की बाकीचे निर्देश वेगळे आहेत आणि तुम्ही स्वतः त्यागाने इथे निर्देश दिलेत की अशी अंमलबजावणी होत नाही. त्याच्यामध्ये त्याची गंभीर गंभीर तुम्ही दखल घेतली पाहिजे असं मला वाटतं की अशा या मग खुर्चीवरनं निर्देश द्यायचे आणि त्याच्यामध्ये काय व्हायचं नाही तर या सभागृहाच्या पतीचा आणि सभागृहाच्या गरिमाचा प्रश्न निर्माण झालाय. भाई हे बरं दादा, याच्यात कुठे तुम्ही तुम्ही नाही नाही दादा दादा दादा
हिवाळी अधिवेशनाचा माझा अहवाल हे मॅडम. बरं, आता तुमचं पूर्ण झालं नाही का भाषण?
ठीक आहे. नाही, माझं सुरू झालंय आता. मी सुरुवातच आपल्यापासून केली, कारण वरून खाली यायचं असतं.
नाही नाही, पण मगापासून बराच वेळ तुम्हाला बोलताना पाहते मी स्क्रीनवर.
नाही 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 नाही, मी फक्त आता हे प्रियांबल वाचलंय, प्रियांबल वाचलंय. आता प्रियंबल झालंय, आता भाषण सुरू व्हायचंय. नाही नाही बाई, काय प्रवीण दरेकर किती बोलले
नाही, आता एक मिनिट परब साहेब, हा जो मुद्दा झालाय ना, सन्माननीय संसदीय कार्यमंत्री महोदय आणि सन्माननीय जयंत पाटील यांनी मुद्दा मांडला, तर मी जे निर्देश देते त्याचं आतापर्यंत तर सगळेजण ते निर्देश पाठपुरावा करत असतात, परंतु आपण दिलेल्या निर्देशांचं काय झालंय हे कळायला मी गेले वर्षभर दादा असं करते की माझ्या निर्देशांचं मी एक स्वतः अहवाल तयार करत असते आणि तो मी पाठपुरावा करते स्वतः.
दादा?
पण एक काय होतं की जेव्हा निर्देश पाठपुरावा होतो ना, तर आमच्या वैद्यकीय क्षेत्रात जसं होतं म्हणजे की प्रॅक्टिस मी 15 वर्ष केली, तर पेशंट बरा झाला की येतच नाही डॉक्टरकडे, तसं ते आमदार निर्देश पूर्ण झाले की मला कळवतच नाहीत. त्याच्यामुळे मग काय होतं की तुम्ही जोपर्यंत मला सांगत नाही किंवा काही झालं नाहीये तोपर्यंत खरंच सिरियसली मी कसं स्वतःहून प्रत्येकाला फोन करून विचारणार. त्यामुळे निर्देशाची परिपूर्ती झाल्यावर मला एक मिनिट, एक मिनिट परब साहेब, एक तर मला अधिकाऱ्यांनी कळवायला पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे की आम्ही परिपूर्ती केली निर्देशाची, किंवा आमदारांनी कळवायला पाहिजे, किंवा ती महिन्याभरात नाही, 8 दिवसात नाही, 15 दिवसात नाही, एक मुदत ठरवू, त्याची जर का परिपूर्ती झाली नाही तर तुम्ही मला जर का अवगत केलं, जसं परब साहेब एका पुण्याच्या जागेबद्दलच्या प्रश्नावर आम्ही तुम्हाला उलट शोधून शोधून मीटिंगला बोलावलं ना. त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की प्रश्न असा होतो की जर का त्या प्रश्नाचं गांभीर्य असेल की त्या लोकांची तुमच्या मागे दबाव असेल की बरोबर आमदार पण फॉलोअप करतात, तर जयंतराव माझं काय म्हणणं आहे, तुम्ही मधून मधून येत जा, भेटत जा, माझ्या मिटिंगच्यासाठी तारखा त्याच्यासाठी म्हणून तुम्ही काम त्याचं निवेदन देत जा, स्मरणपत्र एखादं तरी PA बरोबर पाठवत जा, आम्ही त्या बैठका घेऊ ना. परंतु होतं कसं, मंत्री आणि तुमच्या भेटी होतात, मग ते विषय पूर्ण झालेले असतात. अशा वेळेला आमच्या निर्देश तुमच्या चांगल्या हेतूसाठी असतात ना. हां हो, ते आम्हाला माहिती आहे, ते आम्ही घेतो. पण तो आता ते नगरविकास मंत्रीच म्हणजे बदलतात ना दर अधिवेशनात.
म्हणजे नगरविकास मंत्र्यांना पण दिले नाही, नगरविकास मंत्री तेच आहेत.
नाही नाही, आता दादांनी तुम्हाला सांगितलंय की उत्तर देत असताना तुमच्या म्हणण्याचा समावेश त्याच्यात केला जाईल. आणि मला असं वाटतं की आपण असंही करू शकतो की ते उत्तर झाल्यावर तरी काही झालं नाही तर संबंधित मंत्री महोदय जे आहेत म्हणजे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सन्माननीय दादा, सन्माननीय anil parab, मी स्वतः अशी एक बैठक घेऊन ते आपण आदेशांची निर्देशांची परिपूर्ती करून घेऊ.
आता माहिती आहे, दोन स्मरणपत्र पाठवलेली आहेत, सभापतींना पण पाठवले आणि मंत्र्यांना पण पाठवले, दोन स्मरणपत्र.
ते आम्ही पाहिलं, त्याची आम्ही चौकशी केली, ते विशेष अधिकार हक्काकडे पण गेलेलं आहे, पण त्यांनी त्यांच्याकडून उत्तर असं येतं त्याचे
नाही, विशेष नाही, हा जे आपण जे निर्देश दिले होते त्याच्या संदर्भातलंच मी स्मरणपत्र दिलेली आहे. चला पुढे जाऊया दादा, जाऊया पुढे.
नाही, वेळ ठरवून घ्या, आता अर्धा तास बोलायचं, त्याच्यापेक्षा जास्त अजून अर्धा तास नाही, जास्तीत जास्त अर्धा तास.
अजून अर्धा तास. अहो दोन प्रस्ताव आहेत, मी अजून पहिलाच प्रस्ताव
हा, दोन प्रस्ताव असले तरी आपल्याला सगळ्यांना मिळून 6 तास आहेत, त्याच्यातले 3 तास तुम्ही आणि 3 तास यांनी घेतल्यावर कसं काय होणार?
नाही, मला बरोबर आहे, विरोधी पक्षाचा पहिला नेता म्हणून मी बोलतोय तर मी बोलणार, कारण त्याला तर काय. हा तुम्ही या दादा.
नाही नाही, तुम्ही जरूर बोला परब साहेब, तुमचा तो अधिकार आहे, पण त्याची काहीतरी मर्यादा ठरवा, थोडंसं 25-30 मिनिटाचं, कारण बाकीच्यांनाही बोलायचं आहे सगळ्या सदस्यांना.
आता प्रश्न असा आहे की ही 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 हा जो विकासाच्या
किती मिनिटं झाली आहेत साहेबांची?
बाबतीमधला, हा विकासाच्या बाबतीतला हे ही आताची मग पकडू नका, त्याच्यामध्ये 20 मिनिटं तर आपल्या खुर्चीवरनं गेली आहेत, खुर्चीच्या महत्वासाठी.
हा, 34 मिनिटं झाली आहेत तुमची, त्यातली 20 मिनिटं माझी मी हे करते, काय सोडून देते, माझ्यासाठी काय बोलले असतील तुम्ही ते, पण तरी म्हणजे
त्याच्यातली 20 काढा, 20 मिनिटं हा 20 मिनिटं तुमच्यासाठी गेली, 15 मिनिटं झाली, अजून अर्धा तास लागेल.
24 मिनिटं झाली आहेत तुमची ऑलरेडी.
अच्छा.
आणि हा मी अहवाल नंतर तुम्हाला देते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.